ते माझे सहकारी बंधू विजयराव, तेजाजी, व्यंकटराव डॉक्टर यांच्यासोबत आज या ठिकाणी कंधारला जे शंभर बेडेड हॉस्पिटल होते इथल्या कामाची पाहणी केली आणि मला असं वाटतं की नांदेड जिल्ह्यामधलं नव्हे तर या विभागामधलं अत्यंत सुसज्ज असं हॉस्पिटल लोहा कंधारच्या माझ्या सगळ्या बंधू भगिनींच्या सोयी सुविधासाठी उपलब्ध होते. डॉक्टरांच्या बरोबर मी जेव्हा चर्चा केली की जो स्टाफ त्यांना मिळणार आहे तो स्टाफमध्ये निश्चितच वाढही करण्याची गरज आहे. ज्या पद्धतीनं इथलं ऑपरेशन थिएटर जे आहे तर मला असं वाटतं की आपल्या राज्यामध्ये एक अद्ययावत अशा पद्धतीचं ऑपरेशन थिएटर खरं तर या ठिकाणी झालेलं आहे. याचा फायदा लोहा कंधारमधल्या माझ्या सगळ्या गोरगरीब जनता होईल आणि ज्या ज्या गोष्टीची आज कमतरता आहे तर मला असं वाटतं की आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांच्या नेतृत्वामध्ये सरकार जे राज्यामध्ये काम करतं, राज्याचे आरोग्यमंत्री आंबेडकर साहेबांना भेटून ज्या ज्या हॉस्पिटलला अजूनही जो लागणारा पॅरामेडिकल स्टाफ असेल, डॉक्टरची संख्या असेल, नर्सेस आहे, हाऊसकीपिंगच्या संदर्भामधल्या काही घटना असतील, पार्किंगच्या संदर्भामधल्या असतील किंवा अद्ययावत अजून आपल्याला ऑपरेशन थिएटरमधले इन्स्ट्रुमेंट असतील, याची लवकरात लवकर पूर्ण करून लोहा कंधारवासियांसाठी हॉस्पिटल पुढच्या दोन तीन महिन्यामध्ये निश्चितच लवकरात लवकर लोकांच्या सेवेमध्ये याचा निश्चितच उपयोग होईल. आणि मला खात्री आहे की शासनाच्या वतीनं जेव्हा एवढं चांगलं हॉस्पिटल या ठिकाणी होतंय आणि आपल्या सगळ्यांना कल्पना असेल की या हॉस्पिटलचं घाईघाईनं उद्घाटन हे विधानसभा निवडणुकीच्या अगोदर आचारसंहिता लागण्याच्या अगोदरच्या दिवशी झालं आणि मला असं वाटतं की हॉस्पिटल आत्ता कंप्लीट होते. आणि मी कधी कधी बऱ्याच वेळा एक गोष्ट म्हणते की या तालुक्यामध्ये एक सवय आहे, दुसऱ्याच्या कामाचं क्रेडिट घेणारे पुढारी खूप मोठे आहेत, लक्षात ठेवा. म्हणजे हे काम खरं तर श्यामसुंदर शिंदेच्या काळामध्ये या कामाची सुरुवात झाली आणि त्यांनी पूर्ण करण्याचा प्रयत्न केला, परंतु नाही झालं. परंतु आता हे लोकांच्या सेवेमध्ये निश्चितच या हॉस्पिटलचा उपयोग होईल. आणि या माध्यमातून मी डॉक्टर साहेबांना सांगितले, ज्या ज्या गोष्टीची कमतरता असेल, डॉक्टरची असेल, पॅरामेडिकल स्टाफ असेल किंवा या संदर्भामध्ये ऑपरेशन थिएटरमध्ये काही इन्स्ट्रुमेंट असतील, या सगळ्या गोष्टीचा सरकारकडे पाठपुरावा करून लवकरात लवकर लोहा कंधारच्या लोकांना नांदेडला ट्रीटमेंटसाठी जावं लागणार नाही, मुंबईला ट्रीटमेंटसाठी जावं लागणार नाही, अशा पद्धतीचं काम या दवाखान्याच्या माध्यमातून लोहा कंधारमध्ये होईल. निश्चितच ज्या ज्या गोष्टीची यांना गरज लागेल हॉस्पिटल म्हणून निश्चितच सत्ताधारी पक्षामध्ये आम्ही भारतीय जनता पार्टीचे सगळे पदाधिकारी म्हणून या सगळ्या स्टाफच्या मागे या हॉस्पिटल लवकरात लवकर लोकांच्या सेवेमध्ये कशा पद्धतीने उपयोगाला येईल असा प्रयत्न निश्चितच आम्ही सर्वजण करणार.
तेच आपल्याला हँडओव्हरच्या दृष्टीने.
हे बर्नसाठी आहे काही
हो, बेबीचं.
बेबी.
छोटे.
अच्छा.
सर, वरती आपल्याकडे हे आहे, म्हणजे वॉर्ड आहे, पिडियाट्रिक वॉर्ड आहे वेगळं. आणि जे आपल्याला एक वॉर्मर, बेबी वॉर्मर वगैरे लागतं, तर त्याची युनिट आम्ही इथं आतमध्ये दोन आणि बाहेर असं सांगितले. म्हणजे चार आपल्याकडे लेबर टेबल आहे, ते चार लेबर टेबलच्या हिशोबाने चार आपण वॉर्मर.
सर, डायलिसिस युनिट आता कुठे आहे?
नाही, आणखीन हे नाही केलेलं.
हे काम चांगलं. हे इथल्या ने- इथल्या नेहमीच्या ह्याच्याप्रमाणे. काका, घ्या वकील साहेबांचा एक बाईट.
नेट आहे जाळी, यावरती लाईट आहे, दोन्ही साईडला एअर थ्रो येतो. आणि जर इथं प्रेशर तयार झालं तर ह्याच्यामधनं आउटलेट पण होतं. अं, हे आउटलेटसाठी हे दिलेलं आहे. ज्यावेळेस एसीचं प्रेशर वाढतंय, इथून रिलीज होतं ते. फिक्स आहे. हे एस एस पॅनलिंग आहे टोटल. ह्याच्या मागे वॉल आहे. हे स्टेनलेस स्टीलची पॅनलिंग आहे आणि पेशंटला इथून आपण एस एस पॅनलिंग आहे.
अच्छा.
हम्म. हे बॅक्टेरिया वगैरे बसू नये म्हणून आपण हे वापरतो.
नाही, काम चांगलं आहे केलंय बरं.
हम्म. हे आपल्याला पेशंटला जर कोणती मेडिसिन पाहिजे असेल तर आतलं बाहेर हे येऊ नये म्हणून हे हे उघडलं की ते बंद असतं. तिकडून अं, हे क्लोज झालं की तिकडचं ओपन होतं. म्हणजे एखादी इंजेक्शन म्हणा, काही कोणत्या गोष्टी देवाणघेवाण बाहेरचं.